Asha film पाहताना एक प्रश्न सतत आपल्या मनामध्ये येत राहतो की आपण एक फीचर फिल्म पाहत आहे की खूप सिन्सिअरली बनवलेली आशा स्कीमची कॅम्पेन ॲड. म्हणजे या फिल्मचा इंटेंट खूप नोबल आहे, वर्ल्डही खूप ऑथेंटिक आहे, पण सिनेमा म्हणून कॉन्फ्लिक्ट पुरेसा शार्प आहे का? या प्रश्नाचं उत्तर सिनेमा संपेपर्यंत आपल्याला भेटत नाही. Asha हा फिल्म ग्रामीण महाराष्ट्रातल्या आशा वर्कर्स यांच्या आयुष्यावर बेतलेला आहे, ज्यांचं काम हे रोजच्या आयुष्यामध्ये इनव्हिजिबल आहे, परंतु त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे. दीपक पाटील दिग्दर्शित आणि रिंकू राजगुरू अभिनीत हा फिल्म खूप चांगल्या विषयावर उभा आहे, परंतु तो विषय सिनेमॅटिक कन्व्हिक्शनपर्यंत पोहोचतो का याच्यामध्येच ती फिल्म थोडीशी अडखळते. नमस्कार, मी आहे शुभम आणि तुम्ही पाहताय PichcharBaaz. इथे आपण सिनेमा हेट किंवा हाईपसाठी नाही, तर इंटेंट आणि क्राफ्ट समजून घेण्यासाठी बोलतो. आणि आज आपण बघूया Asha या मराठी सिनेमाचा रिव्ह्यू. तर आता आपण बोलूया या फिल्मच्या प्रिमाइसबद्दल. या फिल्मची लीड कॅरेक्टर आहे Malti, जो रोल रिंकू राजगुरूने प्ले केलेला आहे. ती व्यवसायाने आशा वर्कर आहे. तिचं लग्न Nilesh झालं आहे, जो रोल संकित कामत याने प्ले केलेला आहे. Nilesh आपल्या वडिलांसोबत तिथल्याच गावामध्ये एका वखारीमध्ये कामाला आहे. त्यांच्या घराचे डायनामिक्स हे अगदी पारंपरिक दाखवलेले आहेत. एक अशी सासू जिला आपल्या सुनेवर म्हणजे पर्यायाने संपूर्ण घरावर कंट्रोल मिळवायचा आहे. सासरे जे बायका भांडतात पण आपण दूर राहूया या मोडमध्ये आहेत. आणि तिचा नवरा जो बायकोवर तर खूप प्रेम करतोय, परंतु आपल्या आईवडिलांच्या नजरेमध्ये बायकोची बाजू घेऊन वाईट ठरण्यासाठी घाबरतोय. आणि मालतीसाठी आशाचं काम म्हणजे फक्त काम नाही, तर ती एक देशसेवा आहे. आणि त्या कामामध्ये Malti स्वतःचं भविष्य आणि संपूर्ण आयुष्य बघते. याच प्रवासामध्ये तिला दोन मुलींच्या नंतर तिसऱ्यांदा गर्भवती असणारी कमला नावाची स्त्री भेटते, जिच्या कुटुंबाला वैद्यकीय उपचार नको आहेत, कारण की औषध गोळ्या खाल्ल्या आणि वैद्यकीय उपचार घेतले तर मुलगी होते असा त्यांचा गैरसमज झालेला असतो. आणि मुलाच्या हट्टासाठी कमलाचा जीव धोक्यात असतानाही मुलगा हवा या गोष्टीसाठी ते तिला कुठल्याही प्रकारची वैद्यकीय मदत नाकारतात. मात्र Malti माई आणि खोपडी आणि आपल्या इतर हेल्थ वर्कर्स यांच्या मदतीनं आपल्या कुटुंबाच्या, कमलाच्या कुटुंबाच्या, पर्यायाने समाजाच्या विरुद्ध उभा राहते आणि कमलाला वैद्यकीय मदत पोहोचवते. मराठी सिनेमामध्ये सामाजिक विषयावरचे सिनेमे काही नवीन नाही आहेत. एक्सपेक्टेशन असं होतं की Asha film आशा वर्कर्सच्या जगामध्ये खोलपर्यंत जाईल, त्यांच्या संघर्षामध्ये, त्यांच्या सिस्टीमच्या मर्यादामध्ये, त्यांच्या मोरल डिलेमामध्ये. परंतु ही फिल्म वास्तव दाखवण्यापेक्षा आयडियलाइज ट्रिब्यूटच बनून राहते. आता बोलूया writing बाबतीत. इथेच फिल्मचा सगळ्यात मोठा वीक पॉईंट आहे. सेंट्रल कॉन्फ्लिक्ट जो संपूर्ण सिनेमाला बांधून ठेवायला हवा, तो स्केल आणि डेप्थ या दोन्ही बाबतीमध्ये कमी पडतो. कमलाला मदत करण्यासाठी जो प्लॅन आखला जातो तो बराच कॅरिकेचरिश वाटत राहतो. एक्झिक्युशन देखील सिनेमॅटिक टेन्शन निर्माण करत नाही. बराच वेळेला आपल्याला असं वाटत राहतं की आपण एक सिनेमा पाहतोय की एका स्कीमचं प्रमोशनल नॅरेटिव्ह. आणि एक गंमत म्हणजे या फिल्ममध्ये मोदीजींचा कॅमिओ सुद्धा आहे, म्हणजे त्यांचा रेडिओमधून मन की बातमध्ये बोलतानाचा येणारा आवाज.
पण तो कॅमिओ या फिल्मला ॲड फिल्मच्या टेरिटरीमध्ये ढकलत राहतो. आता बोलूया आपण ॲक्टिंगमधल्या परफॉर्मन्सबद्दल. रिंकू राजगुरूने प्ले केलेलं Malti हे कॅरेक्टर या सिनेमाचा बॅकबोन आहे. Malti आणि Nilesh chemistry, specially सासू सासऱ्यांच्या नजरेआड होणारा त्यांच्यामधला छुपा रोमांस हा खूपच ऑथेंटिक आहेत. हे मुमेंट्स खूप खरे आहेत. मालतीचं कॅरेक्टर हे रिंकूच्या सैराटमधल्या आर्चीची खूप आठवण आणून देतं. तिचा धाडसीपणा, रिबेलियसपणा, समाजाविरुद्ध उभा राहणं हे जवळपास तसंच आहे. म्हणजे कॉन्टॅक्स्ट वेगळे आहेत, पण इमोशनल रजिस्टर जवळपास सारखा आहे. उषा नाईक यांनी प्ले केलेली माई खरंच सिनेमामध्ये मजा आणून देते. सुहास शिरसाटने केलेला खोपडी हा सुद्धा नवे कलर्स ॲड करतो. टेक्निकल ॲस्पेक्ट मात्र विसरण्यासारखे आहेत. ना सिनेमॅटोग्राफी लक्षात राहते, ना एडिटिंग, ना sound design. BGM emotions push करतं, पण आपल्याला मात्र तो writing ची कमी झाकण्याचा प्रयत्न वाटत राहतो. फिल्म्सच्या थीम्स महत्त्वाच्या आहेत. गाव पातळीवरील स्त्रियांचे संघर्ष, मुलगा मुलगी भेदभाव, वर्किंग वुमनची घरातील लढाई आणि आशा वर्कर्सचं इनव्हिजिबल लेबर. पण हे सगळं एक्सप्लोर्ड कमी आणि प्रेझेंटेड जास्त आहे. प्रॉब्लेम दाखवला जातो, पण त्याची कॉम्प्लेक्सिटी फार खोलात जात नाही. Ashaचा इंटेंट स्पष्ट आहे, आशा वर्कर्सचं योगदान समाजासमोर आणणं. त्या अर्थानं ही फिल्म खूप सिन्सिअर आहे, पण सिन्सिअरिटी आणि सिनेमा यात फरक असतो. हा सिनेमा इंटेन्शनमध्ये खूप स्ट्रॉंग आहे, पण क्राफ्ट आणि कन्व्हिक्शनमध्ये वीक आहे. तर या सिनेमाचा फायनल वर्डिक्ट असा आहे, Asha हा चांगल्या विषयावरचा ऑथेंटिक वर्ल्ड असलेला सिनेमा आहे. पण सेंट्रल कॉन्फ्लिक्ट कमजोर असल्यामुळे आणि स्टोरी टेलिंग ॲड लाईक असल्यामुळे तो फुली इमोशनली एंगेज करू शकत नाही. मी फिल्मच्या प्लॉटवर फार प्लीज नाही, पण आशा वर्कर्सच्या जगात इन्व्हेस्ट होतो. त्यांच्या कामाचं महत्त्व मला जास्त समजतं. हेच या सिनेमाचं खरं यश आहे. Asha हा परफेक्ट सिनेमा नाही, पण तो आवश्यक आहे. तो इम्पॅक्ट देतो आणि इन्स्पिरेशनही देतो, पण सिनेमा म्हणून तो अजून थोडा धारदार असायला हवा होता. तुम्हाला ऑथेंटिक रुरल स्टोरीज आणि सोशल इश्यूज आवडत असतील तर Asha हा नक्कीच एकदा पाहण्यासारखा सिनेमा आहे. पण फक्त एक्सपेक्टेशन ह्या सिनेमापेक्षा इंटेन्शनकडून जास्त ठेवा. तुम्हाला अशाच ऑनेस्ट आणि सिनेमा फर्स्ट रिव्ह्यू आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि PichcharBaazला Subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत keep watching cinema beyond the hype.